महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून बनावट नोटांचा सुळसुळाट वाढला असून नुकतेच गोरेगाव पोलिसांनी लाखो रुपयांच्या बनावट नोटांसह तीन जणांना अटक केली होती. ही घटना ताजी असतानाच अलिबाग शहरात बनावट नोटा चलनात आणणारं रॅकेट उघडकीस आलंय. या प्रकरणी अलिबाग पोलिसांनी भूषण पतंगे याला अटक केली असून बारा लाख रुपयांच्या बनावट भारतीय नोटा आणि चलन तयार करण्याचं साहित्य जप्त करण्यात आलंय. अलिबाग शहरातील मध्यवर्ती भागात मयेकरवाडीत एका व्यक्तीकडे बनावट नोटा असल्याची माहिती अलिबाग पोलिसांना मिळाली. अलिबागचे पोलीस निरीक्षक किशोर साळे शुक्रवारी रात्री आपल्या पथकासह तेथे पोहोचले. माहिती मिळालेल्या ठिकाणी छापा टाकून ही कारवाई केली. पोलिसांनी आतापर्यंत जवळपास बारा लाख रुपयांच्या बनावट नोटा हस्तगत केल्यात. यामध्ये पाचशे रुपये, दोनशे रुपये आणि शंभर रुपयांच्या नोटांचा समावेश आहे. याशिवाय नोटा छापण्यासाठी वापरला जाणारा कलर प्रिंटर, नोटा कापण्यासाठीचा कटर जप्त केलाय. पोलिसांच्या हाती लागल्यात. आरोपीनं या नोटा कुठे कुठे चलनात आणल्या, त्याचे आणखी कोणी साथीदार आहेत का, याचा शोध पोलीस घेत आहेत. आरोपी भूषण पतंगे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरोधात अलिबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आज त्याला न्यायालयासमोर हजर केलं असता आरोपीला सहा दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयानं दिलेत. पोलीस निरीक्षक किशोर साळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक दीपक मोरे पुढील तपास करत आहेत. बनावट चलन हा देशाच्या आर्थिक व्यवस्थेसाठी गंभीर धोका असून अशा नोटा व्यवहारात आल्यास खऱ्या चलनाचं मूल्य कमी होऊन महागाई वाढण्याचा धोका निर्माण होतो. त्यामुळे नागरिकांनी संशयास्पद चलन आढळल्यास तात्काळ पोलिसांना माहिती देण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
काल रात्री उशिरा अलिबाग पोलीस स्टेशनला अशी गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की मायकर लाईन्स अलिबाग एरियामध्ये काय एका व्यक्तीने अ, काही बनावट नोटे आपले घरी अ, ठेवलेले आहे. अ, त्या अनुषंगाने अ, अलिबाग पोलीस स्टेशन इन्चार्ज श्री किशोर साळे यांनी आपली टीम सोबत जाऊन तिथे धडा टाकला आणि अ, तिथे अ, आरोपी आहे भूषण विजय पतंगे याचे अ, कस्टडीवरून अ, आपल्याला चार साडेचार लाखपेक्षा जास्तचे बनावटी नोट अ, प्राप्त झालेले आहे. त्याच्यात जवळपास सातशे त्रेचाळीस पाचशे रुपयाचे नोट, सतरा दोनशे रुपयाचे नोट आणि अ, चारशे बारा अ, शंभर रुपयाचे नोट असं प्राप्त झालेले आहे. अ, याच्यात आपण पुढे तपासात निष्पन्न करणार आहोत की यांनी हे नोट स्वतःहून बनवलेले आहे किंवा दुसरे कोणत्या ठिकाणावरून सोर्स केलेले आहे, प्लस यांनी बाकी काही लोकांना पण हे नोट पुरवलेले आहे किंवा कसं. अ, याच्यात शक्यता आहे की जर एवढं मोठी क्वांटिटीमध्ये आपल्याला आताच मिळालेले आहे तर अजूनही याच्यात नोटा वाढण्याची, बनावट नोटा वाढण्याची शक्यता आहे. अ, आपल्या माध्यमातून मला माझा जनतेला हे आव्हान असणार की हे जे नोट आहे हे खूप हाय क्वालिटीचे फेक नोट नाही आहे. आप-, कोणीही जरा थोडं पण लक्ष देऊन बघितलं तर हे फेक वाटतंय, दिसतंय. तर अ, मला सर्वांना हे सूचना आहे, आव्हान आहे की आपला जराही संशय आला की हे नोट फेक आहे किंवा कसं, तर आपण जवळचे बँकात जाऊन त्याची खात्री करू शकत आणि त्या नोटाच्या पोलिसांच्या निदर्शनात आणून द्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.